वतन को जानो या कार्यक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांबरोबर काल नवी दिल्लीत संवाद साधला. या विद्यार्थ्यांनी जयपूर, अजमेर आणि दिल्लीचा दौरा केला आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या विभिन्न जिल्ह्यांमधले जवळपास 250 विद्यार्थी देशाचा दौरा करणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी या विद्यार्थ्यांना आपला देश जाणून घेण्याचं आवाहनही केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर आजपासून रशिया दौऱ्यावर रवाना होत आहेत. दोन्ही देशादरम्यान सुरू असलेल्या उच्चस्तरीय चर्चेसाठी त्यांची ही भेट असेल. रशियाच्या 5 दिवसांच्या दौऱ्यात ते रशियाचे उपपंतप्रधान डेनिस मांटुरोव यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील. तसंच रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावरोव यांच्याशीही ते विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. या दौऱ्यादरम्यान दोन्ही देशादरम्यानचे संबंध अधिक मजबूत करण्यावर भर असेल, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.